पुणे बालेवाडी येथे संपन्न झालेल्या राज्यस्तरीय शालेय डायव्हिंग स्पर्धा चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी माळुंगे क्रीडा संकुल, बालेवाडी, पुणे येथे पार पडल्या. एस आर चंडक इंग्लिश हायस्कूलमधील इयत्ता आठवीतील खेळाडू श्रिया दशरथ गुरव हिने यश प्राप्त केले. वयोगट चौदा ते सतरा वर्ष मुलींमध्ये हायबोर्ड प्रकारात तिने तृतीय स्थान पटकावले. खेळाडूला प्रशिक्षक शेटे सर आणि क्रीडा शिक्षक धर्मराज कट्टीमने यांचे मार्गदर्शन लाभले. प्रशालेचे चेअरमन योगेश बियाणी, सचिव डॉक्टर अर्चना दरक, सहसचिव स्वप्नील मर्दा, गिरिधारी भुतडा, ओमप्रकाश सोमाणी, विष्णुकांत मानधनिया, संजय डागा, प्रमोद भुतडा, संजय करवा, जितेंद्र राठी, राहुल चंडक, शैलेश चंडक, सपना राठी, डॉक्टर सारिका झंवर, सी ए ज्योती भट्टड, नयना राठी व माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका शालिनी सिंघल, पर्यवेक्षिका अंजली चव्हाण यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे यांनी यशस्वी विद्यार्थिनीचे अभिनंदन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.